विकास कामा निमित्ताने आढळ पाटलांना एक दिवस फोन केला तर मला ते म्हणले विकास साध्या तुम्ही सांगवी मधून बोलू नका तुम्ही प्रत्यक्षात रविवारी माझी स्वतःची गाठ घ्या माझी स्वतःची इच्छा आहे की तुमच्या गावमध्ये विष्णू मंदिर आहे किंवा तुमचा परिसर भीमा नदी काठी आहे तर त्या ठिकाणी माझी स्वतःची इच्छा आहे निधी द्यायची फक्त तुम्ही एक दिवस मला येऊन भेटा तर मी माझ्या गावातले दहा जण लोक घेऊन गेलो त्यांनी तिथे गेल्यानंतर आम्हाला इतका आदर आणि आमच्या प्रेमाने वागले आम्हाला पहिल्या झटक्यामध्ये त्यांनी दहा लाखाचा निधी दिला दहा लाखांनी दिल्यानंतर ते म्हणले नाश्ता जेवण वगैरे म्हणलं दादा ठीक आहे आम्ही सगळं करून आलोय एवढ्या लांबून तुम्ही आलेला आहे मग तुमच्या अजून काय अपेक्षा नाही आता भीमशंकर भीमशंकर जाताना त्यांनी पास अवेलेबल करून दिले पाच मिनिटात आमचं तिथे डायरेक्ट दर्शन झालं श्रावण महिन्यामध्ये अमोल कोल्हे अमोल त्याच्यानंतर कालचे हे आचारसंहितेच्या आधी पंधरा दिवसापूर्वी आम्हाला परत त्यांनी दहा लाख निधी दिला मग आम्हाला प्रश्न हा पाडला की कुठलाही पद नसताना हा माणूस जर आपल्याला एकनाथ शिंदेच्या याच्यातून असेल किंवा पालकमंत्री अजित पवार यांच्या मध्ये असेल किंवा अनेक कुठल्या मध्ये आपल्याला विकास फंड येतोय शेवटी गावाला गरज काय आज त्यानुसार जर एखादा नेता जर काम करत असेल त्याला आपण काय मानू नये त्याच्या नेतृत्वाला आपण काय स्वीकारू नये का कोल्यावरती नाराज एकच की आमच्या सांगवी संडास ग्रामपंचायत पासून तर आमच्या विष्णू मंदिरापर्यंत आम्ही ढोल ताशा लावून खांद्यावर त्यांना मिरवणूक काढली आणि त्यांना ते भरभरून आम्ही मत दिली पण त्याचा आम्हाला या पाच वर्षात कुठल्याही प्रकारचा उपयोग झाला नाही आम्ही सर्वसामान्य जनता आहे आम्हाला गावचा विकास महत्वाचा आहे आम्हालाही पुढे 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 पंचवार्षिक लढायची असते किंवा आम्ही नाही लढलो आम्हाला पॅनल प्रमुख व्हायचं असतं त्यावर मी समाजा पुढे काय सांगणार तुम्ही काय केलं जर आम्हाला वरलं नेत्यांनी दिलं तरच आम्ही गावात विकास करणार आहे ना करू शकत नाही आढावा पाटलं कुठल्याही प्रकारचं पद नसताना त्यांनी आमच्या गावामध्ये विकासासाठी वीस लाख कुठलं गाव सांगवी सांडस तालुका पुणे पण अमोल कोल्हे माणसाला त्यांनी आमच्या फोन सुद्धा उचलले नाहीत मग अमोल कोल्हे का आता प्रश्नच नाही ना काय प्रश्नच नाही कारण जेव्हा ते निवडणुकीला उभे होते आम्ही स्वतः त्यांना खांद्यावर घेऊन त्यांचा प्रचार केलाय स्वतः राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होतो खूप कामी कामं केली पण त्यांनी आम्हाला पाय तसा रिस्पॉन्स दिलेला नाही आणि एक संभाजी महाराज यांची प्रतिमा तयार होती त्या माध्यमातून त्यांना जास्तीत जास्त मतं पडली तसं आढळराव पाटील जे होते ते आता नियोजन समिती पुणे जिल्हा नियोजन समितीमार्फत वीस लाखाचा निधी आम्हाला दिला तसं आड यांचा कोल्ह्यांचा एक रुपयाचाही निधी आम्हाला मिळाला नाही त्यांचा निधी माघारी गेला असं आम्ही पेपरवर व्हॉट्सअपवर पाहतो माघारी गेला पण आम्हाला निधी मिळाला नाहीये आमच्या हवेलीचा पूर्व हवेली तालुक्यात निधी नाही मिळाला अमोल कोल्हे यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरले आक्रोश मोर्चा काढला सभागृहामध्ये प्रश्न केली प्रश्न हिरीने मांडले पण नाही आमच्या विभागात तर तसं काय झालेलं नाही ऐका ना ज्यावेळेस अडीच वर्षाचा कालखंड होता पण आपण सत्तेमध्ये होते अडीच वर्षे त्यावेळेस खऱ्या अर्थाने खेडीपाडी आपल्या महाराष्ट्राची सुधारली आरती आर्थिक व्यवस्था वाढली पाहिजे आणि प्रत्येक गावाला काय गरज आहे हे लोक मतदारसंघातल्या विधानसभा असो किंवा लोकसभा असो या मतदारसंघातल्या नेत्यांची माहिती पाहिजे की आपण त्या गावाची खरी अडचण काय किंवा त्या गावाला कशाची गरज ओळखलं गेलं पाहिजे ना कारण तुम्ही त्या मतदारसंघाच्या जोरावरती लोकसभेमध्ये काम करताय आवाज उठवणं साहजिक आहे तुम्ही जर तिथपर्यंत लोकांनी पाठवले तुम्हाला आवाज उठवलाच पाहिजे ना मग तो शेतकऱ्यांचा प्रश्न असू किंवा अन्य कुठले प्रश्न असू त्या कामासाठीच तुम्हाला तिथे पाठवलं असताना गल्ली बळत फिरल्यानंतरच तुम्ही पुढे दिल्लीत जाणार आहे ना तुम्ही डायरेक्ट दिल्लीत फिरून मतदान नाही मिळणार तुम्हाला गल्ली तुम्ही वेळ दिला पाहिजे गल्ली बळतल्या अडचणी समजून घेतल्या गेल्या पाहिजे त्या भागाचा आपण विकासाचा काय पलट केला पाहिजे तरच तिथलं मतदार तुम्हाला दिल्लीत पाठवणार आहे आमच्या भागामध्ये तसं आमच्या आमच्या हिंदू आपल्या सॉरी मराठा मराठा आरक्षणा जो उमेदवार लढला आहे लढलं आता तसं मी नाव नाही येऊ शकत पण आज त्या आमच्या कोल्ह्याने कधी आमच्या या मराठा आंदोलनाविषयी कधी कुठे आवाज उठवला नाही नक्कीच शिवाजी आढावराव पाटील आले होते पण आता अशी परिस्थिती की आमचा मराठा वर्ग आतापर्यंत मागास होता आता कुठेतरी झरंगा पाटलामुळे ना आता कुठतरी प्रवर्गामध्ये येतोय त्यांचं मनापासून धन्यवाद देतो कारण त्याच्यासारख्याच मासाची गरज होती छत्रपती नंतर आज जर कोण माणसा असतो झारांगे पाटील आहे आणि आमच्यासाठी झारांगी पाटील सांगतात तो आदेश आहे झरंगे कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला ना, नाही कसं नियोजन नाही अजून पाठिंबा दिला नाही पण आम्हाला माहिती आहे की आमच्यासाठी कुणी काय केलेलं आहे आमच्या पाटलां साहेबांना पण माहिती आहे की आपल्या ह्या कोणचा जो दो दोन्ही उमेदवार पैकी कोणता उमेदवार आहे त्यांनी आपला सपोर्ट केलेला आहे हे आम्हाला माहिती आहे त्यामुळे आम्ही ठरवणार आता कोणाला मतदान करायचं काय कोणाशी हवा हवं सांगता येणार जराजी पाटील सांगता त्या गावामध्ये तर ना तर परत आलेच नाही एकदा पण आले नाही कुठलं सांगू एकदा पण आले नाही तसे शिवाजी आडराव पाटील आम्हाला वीस लाख रुपये दिले जे गेले ते परत आलेच नाही कोण परत आले अमोल कोल्ले परत दिसलेच नाही परत गावात आडराव पाटील आले येतात आडराव पाटील आमच्या सुखदुःखात कामसह सहभागी असतात कमीत कमी वर्षातून एक दोनदा तरी येतात कार्यक्रमांना येतात बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका